मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार हा घटक पाहणार आहोत. हा घटक पाहताना आपण पाढ्याचा अजिबात वापर करणार नाही, तर साध्या आणि सोप्या अशा रेषेच्या सहाय्याने हा गुणाकार आपण शिकणार आहोत. ही उदाहरणं सोडवताना गुणाकाराची अतिशय सोपी अशी जपानी पद्धतीचा वापर करणार आहोत. कोणत्याही संख्येचा गुणाकार करण्यासाठी पाढ्याऐवजी रेषेचा वापर करून कमी वेळेत आणि बिनचूक गुणाकार करण्याची पद्धत पाहूया. चला तर मग पहिलं उदाहरण आहे दोन गुणिले दोन. या उदाहरणामध्ये आपल्याला अजिबात पाढ्याचा उपयोग करायचा नाही. तर पहिली संख्या दोन आहे, त्यासाठी आपण दोन आडव्या रेषा घेऊया आणि ज्या संख्येने गुणायचं आहे ती संख्या सुद्धा दोन आहे, मग आपण उभ्या दोन रेषा घेऊया. आता उभ्या दोन आणि आडव्या दोन अशा रेषा घेतल्या आणि आता जेवढे काही छेदनबिंदू त्यांचे तयार झालेत त्यांना आपण एकदा गोल करून घेऊया. चारही बिंदू आपण गोल करून घेतले. आता ते मोजूया किती आहेत ते. एक, दोन, तीन आणि चार. जेवढे छेदनबिंदू तेवढं उत्तर, म्हणजेच दोन गुणिले दोन या उदाहरणाचं उत्तर येईल चार. किती उत्तर येईल विद्यार्थी मित्रांनो? चार. आता पुढचं गणित पाहूया. तीन गुणिले दोन याचाही आपण रेषेचा वापर करून सोडूया. पहिली संख्या आहे तीन, म्हणून आपण आडव्या रेषा घेऊया तीन. एक, ही दुसरी आणि अजून एक रेषा घेऊया तीन. ज्या संख्येने गुणायचे ते आहेत अंक आहे दोन, मग आपण काय करूया, दोन उभ्या रेषा घेऊया. ही एक आणि ही दुसरी. आता काय करूया, जेवढे छेदनबिंदू आहेत त्यांना काय करायचं आहे आपल्याला, बरोबर गोल करून घेऊया आणि नंतर सर्व गोल काय करूया, मोजूया. तुम्ही अगोदरही मोजून ठेवू शकता बरं का. आणि आता शेवटचा, आता सर्व गोल आपल्याला काय करायचंय, मोजायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. मग उत्तर किती येईल मुलांनो? सहा. तीन गुणिले दोन उत्तर येईल सहा.
पुढचं उदाहरण दोन गुणिले चार. दोन गुणिले चार. पहिली संख्या आहे दोन, मग आपण दोन आडव्या रेषा घेऊया. ह्या दोन आडव्या रेषा झाल्यात. आता ज्या संख्येने गुणायचे ती संख्या आहे चार, तर उभ्या रेषा किती घ्याव्या लागतील? बरोबर चार रेषा घेऊया. दोन, ही तिसरी रेषा आणि अजून एक रेषा घेऊया. ह्या झाल्या चार रेषा. आता जेवढे काय दोन रेषांचे छेदनबिंदू झाले असतील त्यांना प्रथमतः आपण काय करून घेऊया, गोल करून घेऊया. खालच्या रेषेचे छेदनबिंदू गोल करूया. आता पहा, सर्व छेदनबिंदू आपण गोल करून घेतले. आता ते काय करूया, मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ. किती उत्तर येईल मुलांनो? आठ. तर दोन गुणिले चार या उदाहरणाचं उत्तर येईल आठ. यानंतरचं पुढचं उदाहरण घेऊया. तीन गुणिले तीन. तीन गुणिले तीन. आपल्याला आता पहिली संख्या तीन, मग तीन आडव्या रेषा आपण काय करूया, घेऊया. तीन आडव्या रेषा झाल्यात. आता ज्या संख्येने गुणायचं ती संख्या सुद्धा आहे तीनच. आता उभ्या रेषा सुद्धा आपल्याला किती घ्यायला लागतील? बरोबर तीन रेषा घ्याव्या लागतील. एक, दोन आणि ही तीन. यानंतर आता जेवढे छेदनबिंदू झालेत त्यांना आपण काय करून घेऊया, तर गोल करून घेऊया. पहिल्या आडव्या रेषेचे झालेत, त्यानंतरचे पुढचे पण घेऊया. आता हे सर्व गोल आपण काय करून घ्यायचे आहेत, मोजून घ्यायचे आहेत. तेच आपलं काय राहील उत्तर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. किती उत्तर येईल मुलांनो? नऊ. तीन गुणिले तीन या उदाहरणाचं उत्तर येईल नऊ.
यानंतरचं उदाहरण पाहूया. तीन गुणिले चार. तीन गुणिले चार. तीन साठी आपण तीन आडव्या रेषा घेऊया. आणि ज्या संख्येने गुणायचं आहे ती संख्या आहे चार, तर उभ्या रेषा किती घ्यायला लागतील विद्यार्थी मित्रांनो? चार. चार उभ्या रेषा घेऊया. आता जेवढे छेदनबिंदू आहेत ते आपण काय करून घेऊया? गोल करून घेऊया. पहिल्या आडव्या रेषेतले चार आहेत ते करून घेऊया अगोदर, नंतर पुढचे. तोपर्यंत तुम्ही मनातली मनात उत्तर मोजून ठेवा. हा, सर्वच छेदनबिंदू गोल झालेत. आता आपण काय करूया? सर्व गोल मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. तीन गुणिले चार या उदाहरणाचं उत्तर किती येईल? बारा. किती येईल विद्यार्थी मित्रांनो? बारा. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.